विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या P H D entrance test दोन हजार चोवीस संदर्भातला. मित्रांनो, सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक विद्यापीठाने पब्लिश केलं आणि या परिपत्रकानुसार तुमचे इंटरव्ह्यू जे आहेत किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे त्याचं शेड्यूल आलेलं आहे. आता बघा, दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या दरम्यान आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन केले होते. बारा आणि तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ऑफलाईन पद्धतीने कोल्हापूर, सांगली आणि सातारा या तीनही जिल्ह्यामध्ये P P H D entrance test परीक्षेचं आयोजन केलं होतं. आता या परीक्षेची मेरिट लिस्ट किंवा ज्याला आपण इलिजिबल लिस्ट जी आहे, ही इलिजिबल लिस्ट विद्यापीठाने एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पब्लिश केलं. त्याच पद्धतीने आन्सर कीसुद्धा त्याच दिवशी त्यांनी पब्लिश केलेली होती. आता काल जे सर्क्युलर आले म्हणजे सात डिसेंबर दोन हजार चोवीसचं, तर याच्यामध्ये त्यांनी पी एच डी ॲडमिशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तसेच इंटरव्ह्यू या संदर्भात त्यांनी गाईडलाईन्स दिलेल्या आहेत. तर त्या गाईडलाईन्स काय आहेत आणि कशा पद्धतीने तुम्हाला इंटरव्ह्यूची तयारी करायची आहे, तर हीच तयारी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच पद्धतीने डॉक्युमेंट तुम्हाला काय काय सोबत न्यायचे आहेत, काय काय गोष्टी लागणार आहेत, तर या सर्वांविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी की विद्यापीठाने इंटेक कॅपॅसिटी म्हणजे वॅकेन्सीसुद्धा डिस्प्ले केलेल्या आहेत, तर तुम्हाला ते सुद्धा बघायचं आहे आणि त्या त्या रिसर्च सेंटरला तुम्हाला अप्लाय करायचं आहे. आता बघूया की जी वॅकेन्सी लिस्ट त्यांनी पब्लिश केलेली आहे त्याच्यामध्ये गाईडचं नाव आहे, जे मार्गदर्शक असणार आहे त्यांचं नाव आहे, त्यानंतर इंटेक कॅपॅसिटी त्यांनी दिलेली आहे, गाईडचा मोबाईल नंबर आहे, ईमेल I D आहे आणि वॅकेन्सी किती आहे टोटल, तर या वॅकेन्सीसुद्धा तुम्हाला दिलेल्या आहे. आता बघा, डॉक्युमेंट तुम्हाला काय काय न्यायचे आहेत ते बघूया. तर बघा, जेही डॉक्युमेंट तुम्ही सोबत नेणार आहात त्यांचे सगळ्यांची झेरॉक्स आणि ओरिजिनल कॉपीसुद्धा तुम्हाला सोबत ठेवायची आहे. तर बघा, सगळ्यात आधी पी एच डी एंट्रान्स टेस्टसाठी तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्म भरला होता त्याची प्रिंट तुम्हाला सोबत ठेवायची आहे. ती जर नसेल तर ती तुम्ही डाउनलोड करा आणि ती प्रिंटसुद्धा तुम्हाला सोबत न्यायची आहे. त्याच्यानंतर दहावी, बारावी, first year, second year, third year म्हणजे ग्रॅज्युएशन आणि मास्टर डिग्रीचं फर्स्ट इयर आणि सेकंड इयर या सगळ्यांच्या मार्कशीट तुम्हाला सोबत न्यायच्या आहे, ओरिजिनल आणि झेरॉक्स होता. ओके, त्याच्यानंतर मास्टर डिग्री आणि यू जी म्हणजे युनिव्हर्सिटी अंडर ग्रॅज्युएशन, तर याच्यासुद्धा तुम्हाला म्हणजे टी वाय आणि मास्टर डिग्रीचे सर्टिफिकेट म्हणजे डिग्री सर्टिफिकेट, कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट तुम्हाला सोबत न्यायचे आहे. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, समजा तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल, जर तुम्हाला हे ॲप्लिकेबल असेल तर तुम्ही कास्ट सर्टिफिकेटची झेरॉक्स आणि मूळ कॉपी तुम्हाला सोबत न्यायची आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिलेअर ॲप्लिकेबल असेल तर तुम्ही नॉन क्रिमिलेअर घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर काही विद्यार्थ्यांनी जर एक्झाम्शनमधून फॉर्म भरला असेल, नेट, सेट, गेट किंवा इतर ज्या क्वालिफिकेशन आहेत ते, तर ते सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला सोबत न्यायचं आहे. आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला सोबत ठेवायची आहे. त्याच्यानंतर पी एच डी एंट्रान्स टेस्टसाठी तुम्ही जी फीज भरली होती ऑनलाईन पद्धतीने, त्या फीजची रिसीटसुद्धा तुम्हाला लागणार आहे. जर तुमच्या एज्युकेशनमध्ये गॅप पडला असेल तर तुम्हाला गॅप सर्टिफिकेटसुद्धा लागू शकतो. तर ह्या मित्रांनो हे सगळे डॉक्युमेंट विद्यापीठाने सांगितलेले आहे. हे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यायचे आहेत आणि त्याची झेरॉक्स आणि मूळ कॉपी म्हणजे ओरिजिनल सर्टिफिकेट हे सुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचे आहे. आता बघा, इंटरव्ह्यूला जात असताना तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजीचा थोडासा अभ्यास करून जायचा आहे, जेणेकरून तुम्हाला रिसर्च मेथडॉलॉजीवर काही क्वेश्चन विचारले तर तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की तुमच्या डोक्यामध्ये एखादा विषय असायला हवा ज्याच्यावर तुम्हाला पी एच डी करायची आहे. ओके, म्हणजे प्रेझेंटेशनची तयारीसुद्धा तुमची असायला पाहिजे. जर त्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायला लावलं तर तुम्हाला प्रेझेंटेशन देता आलं पाहिजे किंवा तुमच्या एखाद्या टॉपिकवर तुम्हाला बोलता आलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला रिसर्च करायचा आहे हे क्लिअर होईल आणि तुमचा इंटरेस्ट किती आहे त्या गोष्टीमध्ये किंवा तुम्ही किती प्रमाणात ते करू शकता ही गोष्ट याच्यातून क्लॅरिफाय होऊ शकते. म्हणून तुम्हाला प्रेझेंटेशनची तयारी करायची आहे. आता बघा, जी पेट परीक्षा झाली ही पेट परीक्षा होती शंभर मार्काची, ती सत्तर टक्क्यामध्ये म्हणजे सत्तर मार्कामध्ये कन्वर्ट केली जाणार आहे आणि उरलेले थर्टी मार्क्स जे आहेत ते तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला दिले जाणार आहेत. म्हणजे हे तीस मार्क आणि पेट परीक्षेचे सत्तर मार्क असे शंभर मार्कांचं हे सगळं कॅल्क्युलेशन असणार आहे. आता तीस मार्क जे इंटरव्ह्यूला त्यांनी दिलेले आहे विद्यापीठाने, त्या तीस मार्कांचं सुद्धा कॅल्क्युलेशन कसं आहे तर बघा, subject knowledge and research methodology याला दहा मार्काचं वेटेज विद्यापीठाने दिलेलं आहे. तुम्हाला तुमच्या विषयाबद्दल किती नॉलेज आहे, तुम्हाला ज्ञान किती आहे, त्याच्यानंतर रिसर्च मेथडॉलॉजी काय आहे, तर याच्यावर प्रश्न विचारण्यासाठी तुम्हाला दहा मार्क त्यांनी सांगितलेले आहे. सेकंड पॉईंट आहे रिसर्च इंटरेस्ट, तुम्हाला त्या रिसर्चमध्ये किती स्वारस्य आहे तर हे बघण्यासाठी सुद्धा अशा प्रश्नावर दहा मार्क तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यानंतर रिसर्च कॉम्पिटन्सी रिसर्च कॉम्पिटन्सी म्हणजे संशोधन करण्याची क्षमता काय आहे, सं क्षमता किती आहे, तर याच्या संदर्भात तुम्हाला दहा मार्क आहे. हे सगळं तीस मार्कांचं कॅल्क्युलेशन तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, तयारी करायची आहे. आता बघा, ज्या विद्यार्थ्यांनी नेट, सेट किंवा गेट किंवा इतर ज्या क्वालिफिकेशन आहेत तर एक्झाम्शनमधून फॉर्म भरले असतील तर अशा विद्यार्थ्यांचं नेटचा जो काही स्कोर आहे तर त्या स्कोअरचा विचार इथे होणार आहे आणि त्यांनासुद्धा इंटरव्ह्यूला बोलवलं जाणार आहे. आता सोबत तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही घेऊन जाणार आहात त्या डॉक्युमेंटसोबत एक ॲनेक्स्चर फोर इनपुट शीटसुद्धा विद्यापीठाने सांगितलेले आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, पत्ता टाकायचा आहे, तुमचा स्पेशल सब्जेक्ट टाकायचा आहे आणि कुठल्या विषयामध्ये तुम्ही पी एच डी करू शकता तर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे आणि ही सगळी तुम्हाला विद्यापीठामध्ये जमा करायची आहे. आता बघा, शेड्यूल जे आहे हे शेड्यूल तुम्हाला वेबसाईटवर दिलेलं आहे, त्या त्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे आणि इंटरव्ह्यू फेस करायचा आहे. आता बघा, वेबसाईटला जे काही सब्जेक्ट तुम्हाला दिसतंय आता सध्या इंटरव्ह्यूसाठी तर ते सब्जेक्ट कुठले कुठले आहेत याच्यामध्ये मित्रांनो सब्जेक्ट बघा, केमिस्ट्री आहे, हिस्ट्री आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, कम्प्युटर सायन्स आहे आणि झूलॉजी, इतके सब्जेक्टचं शेड्यूल जे आहे ते विद्यापीठाने दिलेलं आहे. बऱ्याच विषयांची बाकी आहे, तर ते तुम्ही वेबसाईट चेक करा आणि वेबसाईट चेक केल्यानंतर शेड्यूल लागल्यानंतर तुम्हाला त्या शेड्यूलप्रमाणे त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे आणि इंटरव्ह्यू फेस करायचा आहे आणि प्रेझेंटेशनची तयारीसुद्धा तुम्हाला करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.